नमस्कार.
गळीत हंगाम पुढ्यात आहे. मागील वर्षी तुमचं क्रशिंग पाहता, मागच्या वर्षी पाऊस कमी पाहता, यंदाच्या वर्षी कारखान्याच्या गळीत हंगामाचं सर नियोजन कसं झालंय?
यावर्षीचा जो हंगाम आहे हा तोंडावर आलेला आहे. आता हा हंगाम सर्वसाधारणतः दसऱ्याच्या आसपास सुरू होईल अशी एक अपेक्षा आहे. मंत्री समितीची त्या संबंधातली बैठक होणं बाकी आहे, त्यावेळेस तो निर्णय होईल. आता आमच्याकडे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये जी ऊसाची उपलब्धता आहे ती गेल्या वर्षाच्या सारखीच आहे. यावेळेस जवळजवळ आमच्याकडे 13,49,400 मेट्रिक टन हा ऊस उपलब्ध आहे आणि त्याच्यातून समजा बेण्यासाठी गेलेला असेल किंवा इतर काही जाऊन गेल्या वेळेस आम्ही 11,09,000 मेट्रिक टनाचं गाळप केलं होतं. यावर्षी आम्ही त्याच्या बरोबरीने किंवा त्याच्यापेक्षाही जास्त गाळप करण्याचा आमचा उद्देश आहे.
मागच्या वर्षी पाऊस कमी होता, लोकांनी खोडवे काढले होते किंवा अडचणीवर काही परिणाम झाला का, त्याचा काही फटका बसेल का?
नाही, आता यावर्षी तरी तसा नाही आहे. म्हणजे आत्ताच्या यावेळेस गाळपामध्ये तसा काही फटका बसेल असं वाटत नाही, कारण उपलब्धता खूप चांगली आहे. परंतु पुढच्या वर्षीचा जो आहे त्यावेळेस त्याची जी परिस्थिती आहे ती थोडीशी अडचणीची मला वाटते, कारण की यावर्षी पाऊस जरी सुरू झाला तर पाऊस थोडासा उशिरा सुरू झाला आणि आपल्याकडे ज्यावेळेस ऊस लागवडीचं ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेस ती सर्वसाधारणतः जून महिन्यामध्ये आडसालीची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होते. परंतु उशिरा पाऊस सुरू झाल्यामुळे लोकांनी वावरं तयार करून ठेवली, परंतु ऊस काही लावण्याचे डेअरिंग त्यांनी त्यावेळेस केलं नाही. आणि मग आता ज्यावेळेस ऊस लागवडीला पाऊस चांगला झाला त्यावेळेस ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस नेमके कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत, त्यामुळं थोडीशी मानसिकता शेतकऱ्यांची विचलित झालेली आहे. परंतु मला असं वाटत नाही खूप काही विचलित होईल. असते असती शेतकरी लोक ऊसाकडे सुद्धा ओढ राहील आणि ऊसाची लागवड होईल. पाहूया आता कसं कसं त्याच्यात होतं त्याच्यामध्ये. परंतु
24-25च्या गळीत हंगामासाठी कार्यक्षेत्रामध्ये ऊस किती उपलब्ध आहे, काही गेटकेनचा आणावं लागेल का? तसं आंबेगाव तालुका हा एक पठार भाग होता. वळसे साहेबांच्या उदात्त धोरणामुळे, चांगल्या प्लॅनिंगमुळे बिंब धरण झालं, पाण्याची व्यवस्था झाली, पण तरी कार्यक्षेत्रामध्ये ऊस कमी आहे. बाहेरचा काही गेटकेन आणावं लागेल का?
नाही, असं आहे, बाहेरचा गेटकेन म्हणण्यापेक्षा जी आमच्याकडं जी परिसरातला जो ऊस आहे तो नेहमीच 25-1% असतो. 70-75% हा आम्हाला बाहेरूनच ऊस मिळत असतो. मग तो असताना बेटातील असेल किंवा जुन्नर तालुक्यातील असेल किंवा खेड तालुक्यातील असेल, अशा पद्धतीतला जो ऊस आहे तो आणावा लागतो. आणि त्या पद्धतीने शेतकरी, आता तुम्हाला माहिती असल्यामुळे शेतकरी हे ऊस नोंद करतात आमच्या तिकडं, त्या पद्धतीने ऊसाची नोंद झालेली आहे. आणि तीच मी तुम्हाला सांगितलं, जवळ 13,49,400 मेट्रिक टनाची एवढी जी ऊसाची नोंद आमच्याकडं झालेली आहे. त्याच्यातून थोडासा काही इतर प्रमाणात डायव्हर्शन होत असतं. त्या डायव्हर्शनच्या माध्यमातून काही झालं तरी 11 लाखाच्या कमी काही गेल्या वर्षाच्या एवढंच क्रशिंग नक्कीच होणार आहे.
साखरेचा उतारा चांगला मेंटेन राखण्यासाठी ताज्या ऊसाची आवश्यकता असते. तुमचं कार्यक्षेत्रामध्ये ताजा ऊस उपलब्ध मिळतोच. साधारण कुठल्या जातीच्या ऊसाची लागवड जास्त झालेली आहे आणि कुठला प्रकार? अडसाली, पूर्व हंगामी, सुरू, खोडवा?
आता याच्यामध्ये आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणात अडचणीचंच प्रमाण असतं. आपल्याकडे सुरूचं वगैरे प्रमाण कमी असतं. अडचणीचा जो टप्प्याटप्प्याने ज्यावेळेस सुरू होतो, आता याच्यामध्ये आपल्याकडे 265 जातीची पूर्वी आणि अजूनही थोडीशी मानसिकता लोकांची आहे. परंतु आम्ही आता जे धोरण राबवलं, जे धोरण आहे आमचं दत्तात्रय वळसे पाटील ऊस उत्पादकता वाढ लक्ष 2020, त्याच्या माध्यमातून आम्ही 86032 हे जे बेणं आहे ते देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याकडे लोकांचा कल वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्हाला मी सांगतो, या आम्ही योजना आखली, म्हणजे ही जी योजना सांगितली त्या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ हे जे काही आपल्याला वाढ करायची होती या सगळ्या गोष्टींमध्ये ती करत असताना मी तुम्हाला सांगतो, ही जी आमची ऊस उत्पादकता वाढ लक्ष 2020 जे आहे, दत्तात्रय वळसे पाटील ऊस उत्पादकता वाढ लक्ष 2020, याचा खूप मोठा फायदा या परिसरामध्ये आम्हाला केन डेव्हलपमेंटच्या माध्यमासाठी झालेला आहे. आता त्याच्यातून आम्ही एक तर प्रशिक्षणाचे कार्यक्रम राबवले, जे VSIला आम्ही लोकांना घेऊन गेलो, त्याचा खूप लोकांना, शेतकऱ्यांना खूप त्याचा फायदा झाला. ऊस तागाचं बी वाटपाचं धोरण असेल, ऊस बेणे वाटपाचं धोरण आहे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही खूप प्लॅनिंग करून बेणं चांगल्या चांगल्या प्रतीचं बेणं देण्याचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे. त्याच पद्धतीने खाजगी जे ऊस लागवड करतात त्यांना मी 6,000 रुपयापर्यंतची अर्थसहाय्य करतो. ठिबक सिंचनाचा साठी सुद्धा अर्थसहाय्य करतो. 60,000 रुपये एकरी आम्ही बिगर व्याजी देतो आणि त्याच्यानंतर ऊस ज्यावेळेस कारखान्याला येतो त्याच्यातून आम्ही ते कापून घेतो की जेणेकरून त्यांनी ठिबक सिंचनाकडे जास्त प्रमाणात वळावं. माती व पाणी परीक्षणाची सुविधा आम्ही कारखान्यामध्ये सुरू केलेली आहे. त्याच पद्धतीने द्रवरूप जीवाणू खताची प्रयोगशाळा आम्ही केलेली आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा गोष्टी, बायोफर्टिलायझरची लॅब आहे आमची, त्याच्या माध्यमातूनही आम्ही काम करत आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवठा फवारणीसाठी हे सुद्धा आम्ही हा प्रयोगसुद्धा करतो आहोत.
जैविक संजीविक पुरवठा, ह्युमिक ॲसिड पुरवठा, जैविक कीड नियंत्रण पुरवठा, रासायनिक खते व औषधे पुरवठा, पाचटकुट्टी, एकात्मिता कीड नियंत्रण असेल, स्वतंत्र ऊस विभाग विकास विभाग आहे आमचा, कृषी सेवा केंद्र आहे, ऊस पीक स्पर्धेची बक्षिसंसुद्धा आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळं त्याचा परिपाक म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ऊस लागवडीचं धोरणात किंवा याच्यामध्ये डेव्हलपमेंट खूप मोठी. इकडच्या काळामध्ये दुसरी एक गोष्ट अशी जाणवलेली आहे, गावागावामध्ये आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस लोकांनी असा प्रश्न उपस्थित केला होता की ड्रोन फवारणी, तर ड्रोन फवारणीसुद्धा ही याच्यामध्ये जास्त गरजेची आहे. त्यावर सुद्धा कारखान्याच्या माध्यमातून किंवा काही प्रायव्हेट लोकांना सांगून त्या ड्रोन फवारणीच्या संदर्भात सुद्धा विचारविनिमय आमचा चालू आहे.
काय लोकरी मावाचा प्रादुर्भाव, हुमणीचा प्रादुर्भाव असं काही आहे?
अजून तरी काही जाणवत नाही, परंतु शक्यता अजून रिपोर्ट तसा आमच्याकडे आलेला नाही, परंतु झाला तर त्याच्यासाठी तयारी करावंच लागणार आहे शेवटी.
हार्वेस्टिंगसाठी दिवसेंदिवस लेबरची उपलब्धता कमी निर्माण होते, अनेक वेळा अडचणी येतात, अनेकदा ठेकेदारांना आपण ॲडव्हान्स देतो, ते पळून जातात. सामना कसा करता आणि लेबर उपलब्ध आहेत का?
आता खूप अडचणी यावेळेस याच्यामध्ये आहेत हार्वेस्टिंगच्या बद्दल. त्यासाठी हार्वेस्टर मशीननी ऊस तोडणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आता अलीकडल्या काळामध्ये तसं पाहायला गेलं तर कारखान्याच्या माध्यमातून जवळजवळ 230 वाहनटोळ्या असतील, 1100 बैलगाड्या, 800 ट्रॅक्टर जोड, 10 ऊस तोडणी यंत्र, अशी सगळी यंत्रणा उभी करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून हा जो परिसरातला, कारण की आता आमचा जो कारखाना जो आहे तो जरी 6000 TCD असला तरी जवळजवळ 7500 TCDनी चालतो. त्याच्यासाठी जे यंत्रणा आहे ती उभं करण्याचं काम किंवा त्यांच्यासाठी लागणारा ॲडव्हान्स देणं ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणता तसं ते आहे, तो प्रॉब्लेम येतच राहतो आणि तो प्रत्येक कारखान्याला ती अडचण लेबरची आहेच आहे.
कारखाना यशस्वीपणे चालवण्यासाठी संचालक मंडळ, सभासद, कामगार यांचा एकोपा लागतो, त्याची सांगड कशी घालतात?
याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी एक शिस्त घालून दिलेली आहे कारखान्याला आणि त्या शिस्तीच्या माध्यमातून इतके वर्ष आमचे सगळे जे अधिकारी वर्ग येतात, जे MD साहेब असतील, आमचे सुर्वे ढगे साहेब आमचे MD साहेब आहेत, सुरुवातीच्या काळापासून आहेत, आमचे टेक्निकल मॅनेजर सुर्वे साहेब आहेत, जे शेतकी अधिकारी आहेत कुरकुटे साहेब, हे सगळी लोकं एकदम जीवाभावाची लोकं तयार झालेली आहेत आणि खूप अटॅचमेंटनी असं ही सगळी जी लोकं आहेत, ही कारखाना हा त्यांचा स्वतःचा असल्यासारखी काम करतात. जसं शेतकऱ्यांना असं वाटतं का हा कारखाना माझा आहे, तसं आमच्या कामगारांना वाटतं, आमच्या अधिकाऱ्यांना वाटतं हा कारखाना आमचा आहे. त्यामुळे संचालक असतील किंवा कुणी आम्ही चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल, असा काही आम्ही इथं दुजाभाव होत नाही. आम्ही सगळे एक जिन्सीप्रमाणे काम करत असल्यामुळं कारखान्याला त्या पद्धतीने एक चांगली वेगळी वेगळी शिस्तीमध्ये हा कारखाना चाललेला आहे.
जिल्ह्यातील काही कारखाने ऊसाला बाजारभाव जास्त देतात, काही कारखान्यांनी 3500 रुपये बाजारभाव दिलेला आहे. तुमच्याकडे बाजारभाव 3500 रुपये मिळावा अशा प्रकारची मागणी होते. निवडणुकीचं वर्ष आहे, तुम्ही याचा फायदा का उठवत नाही?
असं आहे, खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला या संदर्भातला. जे वळसे पाटील साहेब नेहमी हे सांगतात, जे आपल्याला शक्य आहे तेच बोलावं, जे शक्य नाही ते फक्त निवडणुकीच्या काळासाठी जर बोललं आणि जे आपल्याला पूर्तता करता आली नाही तर सवंग लोकप्रियतेसाठी अशा घोषणा करणे योग्य नाही. तुम्ही पाहिलेलं आहे, तुमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा मी स्पष्टपणे सांगितलं आहे की जो आम्ही 3200 रुपयाचा बाजारभाव जो दिलेला आहे तो अतिशय विचारपूर्वक असा दिलेला आहे, सर्व गोष्टींचा विचार करून दिलेला आहे. जे आपल्याकडं शिल्लक आहे किंवा जे आपल्याला देता येतं तेवढंच आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे, साहेबांची नेहमी शिकवण आहे. आता तुम्ही एक घरामध्ये आपण एखादं आपल्या घरामध्ये पैसे येतात, जर आपल्या घरामध्ये इन्कम येणारं जर लाख रुपये असेल तर आपण सगळंच्या सगळं 1 लाख रुपयाचं येणारं इन्कम वाटून टाकत नाही. आपण कुठंतरी 5-10 हजार 20 हजार कुठंतरी सेविंगला टाकतो, डिपॉझिटला टाकतो, कुठंतरी FDला टाकतो. याचं कारण असतं वेळ काही सांगून येत नाही, कधी पण वेळ अडीअडचणीची आली तर तो पैसा आपल्या हाताशी असला पाहिजे असं घरात आपण पाहतो. आम्ही इथं करताना जे आहे जवळजवळ तसं शेतकऱ्याला लपून काही ठेवत नाही, जेवढं शक्य आहे तेवढं जास्तीत जास्त बाजारभाव देण्याचं काम आम्ही या माध्यमातून केलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.